राज्यातील अनेक भागांमध्ये मागील काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होताना दिसत आहे. काही तास पावसाच्या सरी बरसल्यानं उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळत आहे. परंतु चिपळूणमध्ये काल रविवारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. चिपळूणमधील सह्याद्री भागात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाचे व्हिडिओ आता समोर येत आहेत. अर्धा तास मुसळधार पडलेल्या पावसानं अडणे अनारी परिसरातील नद्या भरून वाहू लागल्या. सह्याद्री भागातील गावांमध्ये पडलेल्या मुसळधार पाऊस चर्चेचा विषय बनला आहे. मुसळधार पावसामुळे नद्या प्रवाहित झाल्यामुळे गावातील पुलाचे काम करण्यासाठी आणलेले साहित्य देखील या पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेले. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणातच पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवला. या गावातील पाण्याने तुडुंब भरून गेलेले शेत आणि दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांचे व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत. दरम्यान अडणे अनारी या गावांमध्ये अचानक इतका पाऊस कसा झाला याविषयी हवामान खात्याकडून अद्याप कोणतेही स्पष्टीकरण आलेले नाही. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे स्थानिकांची दाणादाण उडाली. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.